जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार एकुरकेकर. आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की लातूरच्या बारावीच्या बोर्डाने फार मोठा अन्याय विद्यार्थ्यांनी, एका विद्यार्थ्याने केला आहे. ती शाळा माझ्या गावची आहे, एकुरकेतली शाळा आहे. समर्थ विद्यालय एकुरकारवाडीतील केंद्रीय नावाच्या विद्यार्थ्यांना चक्क बारावीच्या हॉल तिकीटवर गुजराती विषय देण्यात आला आहे. ज्या गुजराती विषयाचा महाराष्ट्राचा काही संबंध नसताना, तो विषय या ठिकाणी शिकवला जात नसताना असा अजब कारभार या बोर्डाने केल्यामुळं त्या बोर्डाच्या भूमिकेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बारावीचा बोर्ड आहे, तुमच्याकडे अशी मोठी घोडचूक होत असताना विद्यार्थ्यांना संभ्रम निर्माण झालाय. जो विशेष त्या हॉल तिकीटवर असताना, तो विषय शिकवला जात नसताना जर तो विषय हॉल तिकीटवर आला असेल तर ते विद्यार्थिनी डिप्रेशनमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तिने काय म्हणून अभ्यास करावा गुजराती विषयाचा? ह्या बोर्डाला काही तारतम्य राहिले का नाही? बोर्डाला काही लाज लज्जा राहिली का नाही? जे कोणी ही घोडचूक केली आहे त्या सर्वांवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि या सर्वांना तात्काळ बडतर्फ केले पाहिजेत. लहान लहान चुका आहेत असे समजू नये. तुम्हाला बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षण घेऊ द्यायचं नाही. हेच काय विषयाच्या विद्यार्थ्याचा का मंत्र्याच्या विद्यार्थ्याला हॉल तिकीट असतं का नाव? आमदाराच्या विद्यार्थ्याच्या हॉल तिकीट असं गुजराती विषयाला असतं का? मुख्यमंत्र्याच्या मुलीच्या हॉल तिकीट विषयाला असतं का? त्यांना गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाही. काहीतरी काहीतरी अडथळा निर्माण करून त्यांच्या जीवनामध्ये असे अनेक कटकटे तयार करून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा हा डाव आहे. आणि म्हणून या बोर्डाच्या, लातूर बोर्डाचा मी, बारावीच्या बोर्डाचा मी माझ्या बहुजन विकास अभियानच्या वतीने, माझ्या एकुलका शाळेला प्रकार घडल्यामुळे, माझ्या गावची शाळा आहे आणि त्या गावच्या शाळेमध्ये हा प्रकार घडल्यामुळे त्या बोर्डाचा मी, त्यांच्या घोडचुकीचा मी जाहीर जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय हिंद, जय संविधान, जय भीम.